Everyone, welcome to my channel. So आज आहे व्हॅलेंटाईन डे आणि अ, थोडंसं एक काहीतरी स्पेशल करूया नवऱ्यासाठी. दोन मिनटं मी फॅन बंद करते. अ, तर अ, नवऱ्याने तुला म- तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्याने काल ए सी पण आणून लावून घेतला, कारण की काय आलं तर घरातला जो ए सी होता अ, थोडंसं बजेट कमी पडत होतं. मग आम्ही घरातला ए सी अकॅडमीमध्ये <laughs> लावला होता आणि म्हटलं जेव्हा गरमी स्टार्ट होईल, कारण की थंडीच होते ना, मग गर थंडी जेव्हा स्टार्ट गरमी जेव्हा स्टार्ट होईल तेव्हा आपण इथं ए सी घेऊया. आणि आता गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. सो म्हटलं बघायला गेलते, त्यांना म्हटलं घेऊया करूया. बाबांनी आणून हे पण केलं, सॅमसंगचा घेतलेला आहे, दीड टन घेतलेला आहे. म्हणजे परत तुम्ही विचारताल ना, कारण की ही छोटी रूम आहे. मी म्हटलं एवढं दीड टन घ्यायची काय गरज आहे, बट माझा नवरा तो नवरा. ओके, सोमेश्वर गणेशाच्या रूममध्ये अजून लावलेला नाही आहे ए सी. तर सोमेश्वर एकदम चिडून बसली, मम्मी माझ्या रूममध्ये ए सी नाही, ए सी नाही. अं, मग मी तिला म्हटलं की हे बघ, प्रत्येक गोष्ट इझिली काय भेटणार नाही, थांबा जरा, घेऊ शकतो पण हळूहळू घेऊयात ना, थोडंसं ॲडजस्टमेंट करूया की, कारण की अं, हा ए सी मला वाटतं पन्नास हजारपर्यंत काहीतरी बसला आहे आणि फाईव्ह स्टारवाला घेतलेला आहे. काय पण मी तर म्हणते फाईव्ह स्टार घ्या, काय घ्यायच्या तेच पण होता, काय एवढं काय फरक नाही पडत लाईट बिलमध्ये, जेवढं यायचं तेवढं येतंच. आणि हां, आज व्हॅलेंटाईन डे आहे, मी रेड ड्रेस घातलेला आहे आणि हो, स्टुडंट माझी प्रॅक्टिस करत आहे. आणि अ, थोडंसं आता मला जरा बघायचं आहे, थोडंसं झल झलक दाखवते माझ्या अकॅडमीची. आणि अ, मला काय पाहिजे, हां, काहीतरी घ्यायला जायचं माझ्या नवऱ्याला, समथिंग स्पेशल घेऊया घेऊया. आणि अ, थोडंसं बाकीचे ब्रँड जे आहेत त्यांचे प्रोडक्ट्स येऊन आ- आहे तिथं, मला त्याचं स्क्रिप्ट लिहून द्यायचे आहे, भरपूर गोष्टी आहेत. आणि अ, काय चालू आहे बाकी काही नाही चालू आहे. आणि हो, व्लॉग टाकल्यामुळे तुम्ही किती खुश होऊ राहिले यार, सिरियसली. म्हणजे मला असं खरंच वाटत नव्हतं की मी एवढ्या दिवसानंतर व्लॉग टाकले ना की तुम्ही एवढे हॅपी होताल. बापरे, माझ्यापेक्षा तुम्ही जास्त हॅपी होतात. म्हणजे काय काय बोलता ते पोरी बघा, काय काय बोलणं चालू आहे ग
व्हॅलेंटाईन डे कोणाच्या लक्षात नाही. कोणाच्या लक्षातच नाही.
एवढ्या ते मेकअप मध्ये. <laughs> मी त्याच्यासाठीच विचारणार होते, कोणालाच माहिती नाही, एकीने पण लाल ड्रेस घातला नाही,
मी तर काय घातलंय बघितलं.
ब्लॅक घातले
कुणाच्याच लक्षात नाही.
का बरं लक्षात नाही सांगा बरं.
म्हणाले एवढं पोलीस काय काय हेच सगळं डोक्यात आहे.
मेकअप मेकअप मेकअप
आयुष्यातला पहिला व्हॅलेंटाईन डे आहे की लक्षात नाहीये.
मेकअप मुळे
हा.
चांगलं आहे ना.
मी तर आज सकाळी मिस्टरांच्या बरोबर भांडून आल्या.
का?
त्यांनी जेवून जा बोलत होते, मग अं, मी तिकडे जाणार होते ना मैत्रिणीकडं, त्यामुळं त्यांनी जेवून जा म्हणजे मी चिडले आणि आले फास्ट.
अरे व्हॅलेंटाईन डे भांडणं आणि कोणाकोणाचे स्टार्ट झाले, कारण की मेकअपची ऑर्डर होती ना म्हणून. हा, कसं होतं, आपण जेव्हा काहीतरी करायला जातो ना तेव्हा आपल्याला काही काही गोष्टी बाजूला ठेवाव्या लागतात, बरोबर की नाही?
हा.
थोडंसं सॅक्रिफायसेस पण कराव्या लागतात.
मॅडम, मला तर मेकअपची स्वप्न पण यायली.
हा,
होय तर मी आमच्या मम्मीचा मेकअप केला आणि मला मम्मीच ओळखना म्हणून मी तिला हाक माराल तो मम्मी कुठे आहे तू?
खरंच तर.
बापरे, फार कॉमेडी चालू आहे. बघितलंच असेल की स्टुडंटचे रिव्ह्यूज, म्हणजे मी डायरेक्ट कॅमेरा ऑन केला होता की बघूया काय बोलताय स्टुडंट, ते काय त्यांना काही कल्पना नव्हती की मोबाईल चालू आहे काही काही जणींना. आणि काही काही जण बसलेले होते, त्यांनी त्यांचे हे सांगितलं. कारण की कसं आहे की मी तसं करून घेते म्हणून स्टुडंट तसं बोलतात की फक्त आले गेले स्टुडंट आणि अम, हो खूप छान करताय असं नाही आहे. मी त्यांच्याकडनं करून घेते म्हणून स्टुडंटला स्वप्नात पण मेकअपच दिसतंय. तुम्ही विचार करा, माझे स्टुडंट व्हॅलेंटाईन डे पण विसरले. म्हणजे त्यांना एवढं मी ते मेकअपमध्ये आहे ना अं, म्हणजे फोकस करायला लावलेलं आहे की तुम्हाला कसं करिअर करायचं, बिझनेस कसा ग्रोथ करायचा, ह्या कंटिन्युअसली गोष्टी ज्या आहेत त्या मी त्यांना शेअर करत असते. आणि त्याच्यामुळे जे आहेत ना माझे जे स्टुडंट आहे त्यांना मेकअपच्या ऑर्डर पण भेटते, कारण की मी त्यांच्याकडनं <clears throat> practice करून घेते आणि मग त्यांचे जे मेकअप पाहिल्यानंतर अ, मग लोकं त्यांनासुद्धा मेकअपची ऑर्डर देतात. सो हे सगळं मी माझ्या स्टुडंटकडनं करून घेते. जर तुम्हाला पण आपली अकॅडमी, मेकअप अकॅडमी जॉईन करायची असेल तर इथं double eight three double zero double seven four six zero आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही आम्हाला डी एम करू शकतात. सो चला आता मी जरा बाहेर जाते. मी जस्ट आता बाहेर ना आले, पळत पळत आले, कारण की मी आत्ता गेलते अ, दोन तीन शॉपमध्ये मला माझ्या नवऱ्याला गिफ्ट द्यायचं आहे, बट थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे, मला पण माहिती आहे. सो तर मी शोरूममध्ये आले आणि अ, मग आयफोन फोर्टीन घेत आहे, कारण की आयफोन थर्टीन मी आधी घेणार होते, पण म्हटलं आयफोन फोर्टीन घेऊया. आणि अ, मग त्यांच्याकडे जो म्हणजे मला कलर पाहिजे ना ब्लॅक कलर, तो नव्हता. मग ग्रीन कलर होता, मग म्हटलं तो नको, तो चांगला नाही वाटणार. आणि दुसरा कोणता होता वेगळाच होता, तो मला लक्षात नाही आता. मग मी सकाळपासून वेट करते, मग आत्ताशी आलाय माझा ब्लॅक आयफोन फोर्टीन. <laughs> मग आता नवऱ्याला ते गिफ्ट देते आता. मग आता तेच की आता ते इथं सगळं आहे त्यांचं शोरूम रिलायन्समध्ये आले आणि अं, मग आता देते त्यांना सगळं पेमेंट करू राहिले.
लेक्चर काय जास्त असते.
तर मी सकाळपासून या दादांना पण खूप त्रास देते. <laughs> माझं व्लॉगिंग चॅनल आहे, तर मी त्यांना पण म्हणते की मला असं करून द्या, तसं करून द्या, आणि त्यांनी पण मला खूप कोऑपरेट केलं. आणि आता त्यांना म्हटलं की असं पॅक करून द्या की डब्बा असं नाही का काहीतरी एकदम बकवास गिफ्ट असेल.
मॅडम, स्वामीराज आहे ना नाव फर्मचं?
हां हां स्वामीराज, हां स्वामीराज.
मोबाईल नंबर सांगा.
माझा देऊ का त्यांचा देऊ?
कुणाला द्यायचा प्रॉब्लेम नाही. कुणाला गिफ्ट करणार?
अं, हे घ्या. मला वाटतं तुम्हाला आवाज पण येत नसेल आहे की नाही, कारण की पूर्ण सॉन्ग चालू आहे. हम्म. मी आता घरी आलेले आणि अं, काय झालं की आज माझं आणि पप्पांचं भांडण झालं है ना ग, खूप जास्त झालं है ना.
हा, का सांगू वा, अ, मम्मीला पर्स पाहिजे होते.
हां, आणि त्यात पैसे होते आणि मला ते पैसे कॅश द्यायचे होते आणि ते माझं डोकं एवढं फिरलं ना की माझी पर्स कुठे आहे, पर्स कुठे आहे? त्याच्यामुळे आमच्या दोघांमध्ये भांडणं झाले आणि एवढं टोकाचे भांडणं की मम्मीचा फोन त्यांना, माझं कधीतरी होतं आणि नेमकी आजच व्हायची होती भांडणं. <laughs>
ब- म- मम्मी संगमेला होतं ना मी, तर पप्पा चहा बनवत होते ना, तर मम्मी, माऊ, काका आणि आई, बाबा त्यांनी ठरवलेलं बड्डे दिवशी आहे आयफोन. हा हा.
पण तेव्हा तिथं नव्हता तो. आणि आता सर
आणि ॲमेझॉनमध्ये बघत होते आयफोन.
पण ॲमेझॉनवर नको वाटतं, भीती वाटते ना. मग मी थोडासा टाईम गेला आणि आणि तिथं काय झालं नेमकी माझी रिॲक्शन एवढी बकवास आले. मी तिथे चेक करून घेतला ॲक्च्युली मोबाईल, कारण की कसं आहे की ऑन ऑफ आहे की नाही बघावं लागतं आयफोन.
आणि बघ ना मम्मी, अं, तुला न बघता एसी पप्पांनी दिला आणि तू न बघता पप्पा आयफोन दिली. तुमच्या दोघांचा आयफोन चार झाला टोटल.
तर बरं ते आता मग आता नवऱ्याला जरा आता म्हणवावं लागेल. इंद्रजित मला बोलला नवरदेवाला नवरदेवाला असं असं हे नाही करायचं, गुलाब आणा, हे आणा, ते आणा, चॉकलेट आणा.
आता वाव सांगायला अ, मला का नाही सांगितलं?
एक तर मला ऑलरेडी उशीर झाला, पण म्हटलं हे बघा चॉकलेट आणि गुलाब असं काय आमचं काय आता नाही, आता तेरा वर्ष झाले यार लग्नाला.
आणि मग माव सांगायला आणि काका सांगायला का नाही सांगितलं नाही आयफोन सांग, आयफोन नाही सांगितलं, आयफोन नाही सांगितलं, तसं पण एसी सांगितलेलं तिथं.
बरं ठीक आहे. सो चला आता नवऱ्याला फोन करते, पप्पांचा फोनवर राहिला आणि थांबा.
आता पप्पाचा फोन आले.
सो आता नितेशचा फोन आला होता, त्याला गाडीची चावी पाहिजे. मी म्हटलं मी नाही देणार जा म्हटलं, कसं रुसून फुगून पप्पांचा
फोन आले. नाही.
काय? चावी दे. काय
गिफ्ट आणलंय तुला, गिफ्ट आणलंय बघ की,
चावी मला नको आहे काय, मला नको आहे काय. हा ये दे.
गिफ्ट आणलं बघ की.
चावी दे.
हा एवढं तोंड वाकडं करून बघतोय मला नवरा.
मग मोबाईल त्यांनी काय असलं तर मी नाही घेणार हं. काय आहे सांग.
बघ की
मोबाईल त्यांनी काय असलं तर मी नाही घेणार हं शीतल.
ते माझं आहे.
नको नको मला नाही, नको नको, एवढं नको, नको नको, एवढं कॉस्टली काय नको मला.
बघा तर का आता घेतलाय ना
रेग्युलर नाही नाही, नको नको, नाही नाही, कशाला उगाच एवढं कशाला घेतो. मला येतच नाही वापरायला ते. आणि नको नको, आहे चांगला आहे की, मस्त बेस्टच आहे, छान.
आपण बघा तर.
तुझी चॉईस आहे म्हटलं छानच आहे, छान आहे.
मस्त आहे. तुला पाहिजे होतं ना आणि एक?
पण असं कसं करताय तुम्ही?
अगं तुला एक पाहिजे होता ना आणि एक?
मला कुठे पाहिजे होता?
तू पाय म्हटलेलीस की मला द्या मोबाईल ते.
मी कधी म्हंटले? आणि असं आहे माझा नवरा की मी एवढं प्रेमाने गिफ्ट आणते, घेतच नाही. मी केवढं म्हणजे मी किती दिवसापासून ती धडपड करत होते, गिफ्ट घ्यायचं, काय करायचं काय नाही. पोरं पण आता मग हे झाले. मी काय म्हणजे कधीतरी मी पण गिफ्ट देणारच ना, दरवेळेस मीच काय नवऱ्याकडनं गिफ्ट घ्यायची.
बघ ना, तुला पण आयफोन दिलं तर.
मग मी तेच केलं ना.
हम्म.
असं आहे माझा नवरा. उलट एखाद्याने किती हसी खुशी घेतलं असतं, आहे की नाही?
मला वाटलेलं की नव्हतं चिडणार होतं.
तर ठीक आहे ना यार, भांडणं कोणाच्यात नाही होत, प्रत्येक नवरा बायकोच्यात होतात. बरं असं पण नाही ना, ठीक आहे ना, आज व्हॅलेंटाईन डे, बरं ठीक आहे, व्हॅलेंटाईन डे पण जाऊ दे. असं माझा नवरा. मी तर म्हणते तुमच्या सगळ्यांचे नवरे असं नसेल करत, ॲटलिस्ट आता गिफ्ट दिलं तर बरं आयफोन दिलाय आणि ते पण फोर्टीन घेतलं. मी माहिती आहे का किती विचार करून करून घेतला. राहू दे तायडे. मग परत मला म्हणतंय की तुलाच पाहिजे होतं, मला नव्हतंच पाहिजे ना. जाऊ द्या, माझा मूडच ऑफ झालाय आता सगळं. ठीक आहे.
उभा तर.
उभार उभार उभार, आयफोन देती बायको आणि तुम्ही ऍक्सेप्ट करत नाही.
आयफोन घेतलोय ना, हातात आहे ना, हे बघ, हे हातात आहे हे बघ, हातात आहे, हातात धर.
सॉरी म्हणा आधी.
सॉरी सॉरी, आता काय सॉरी म्हणायला काय ते आता आता दिवसातनं दहा वेळा सॉरी म्हणतोय मी.
गप्प काही पण किती खोटं बोलतो, कधी सॉरी म्हणतो मला.
दिवसातनं दहा वेळा सॉरी. ए स्वामी श्री, तू धर मोबाईल धर इकडे, बॅक कॅमेरा लाव.
पहिलं माझं गिफ्ट ऍक्सेप्ट करायचं.
हम्म, धर.
मी आधी आणलंय गिफ्ट,
ए धर धर, मी गिफ्ट करतो.
मी गिफ्ट आधी आणलंय, ते व्यवस्थित ऍक्सेप्ट करा.
थांब थांब.
काय काय होत्या, गप्प बसा.
धर.
फोडता ना तू.
अरे दे की.
नाही, मला नाही बोलायचं.
अगं धर की, ऍक्सेप्ट करतो, धर. हे धर.
असं असं कधी करता का?
धर.
तुम्हाला व्हॅलेंटाईन समजतं का काय असतं?
हा, धर.
हम्म.
हा व्हॅलेंटाईन डे असा नसतो. प्लीज प्लीज
दे.
हम्म.
दे की.
धर.
वाव, काय आणले हे? अरे वा, गिफ्ट आणले मला. वा.
तू गप्प बस. ओव्हर रिॲक्टिंग.
ओ wow.
रडवलं तू, मला रडवलं तू.
Wow, cover. Wow, charger.
Charger नाहीये.
हम्म. आई.
Wow, light.
हम्म. हम्म.
लाईट कसं बंद करायचं याचं?
किती सोप्पा लाईट बंद करायला.
दे इकडे.
ए, याचं काय कसं आहे हे?
ए, थांब हळू. ते हे नाही लावले त्याला, पडायचं नाही तर. हे काय इथं आहे?
हम्म. वाव, छान.
सिरियसली
धर. धर. धर.
ते बोट काढ.
धर की उभार.
बोटच नाही आहे.
नाही, मी उभी असं उभारून नाही, मी बसूनच आहे.
आ. आ.
गप्प बस. आज एवढं रडवलं आणि मग फुलं आणून देतो तू.
होय ग, जिंदगी की यही रीत है.
गप्प आहे. जिंदगी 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 काय आहे?
धर.
राहू दे.
Happy Valentine day.
या, काय नाही, राहू दे.
I love you. Happy Valentine day.
गप्प बस. एवढं मी तयारी केली, पर एवढं ब- हे केलं आणि आता पचका केला.
हा, थांब जरा, फोटो काढू आपण.
बावड आहे का? किती मी किती पर
हे स्टोरी आहे, स्टोरी.
स्टोरी काही लाईफ ही.
हा.
असं करतो तुझा पप्पा रडवतो.
थांब.
अगं, त्याला हे लावायचं स्क्रीन.
हम्म. हम्म.
हम्म.
<laughs>
गप्प बस. असलं घाणेरडेपणा मला प्रँक बिलकुल आवडत नाही. असले रोड डोळे सुजलेत. तुझा नवरा तर माझ्या बाजूने कधीच उभं राहत नाही.